माणूस आहे.
ए काढून दाखव बरं थोडासा, लय मोठा मासा आहे.
तिकडे भेटते की.
दोन दोन दिवसांनी मासा.
काय करताय मावशी, ती पचरत असते, चांगल्या भाज्या होत नसतात त्याच्यामुळे.
काढ बघू दे मला. अरे मला आ
लय पाहिलं की भाजी चांगली होत नाही त्याची.
हो का, मला व्हिडिओ काढायचा रे बाळा.
हा काढा काढा, असंच काढा,
काय करता?
नाही
सगळेजण पाहिजे तुमची भाजी चांगली होणार.
त्यांना व्हिडिओ काढायचा, काढू दे.
काढू दे, एवढा मोठा मासा नाही बघितला ना मी.
काढायचं काय थैलीतच काढावा.
अरे निघत पण नाही येते.
अच्छा. ए बाळा धर रे.
आ
एक किलो, एक किलो.
तर पिशवीला धरते.
तुम्ही मा अख्खा दुकानात वास माशाचा करता. तुमचा व्हिडिओ काढता पण मा वास सुटत नाही.
बरं भाऊ, आता कोंबडी कापता का?
काढ किंवा असं काय करतय. अरे बाप रे बाप, मी मासा एवढा मोठा मासा बघितलाच नाही.
शंभर रुपये किलो लाव सांगतो, घेतो लगेच.
हा
हा
तुम्ही म्हणता माशाचं चांगलं नाही बघितलं कालून होतं, आणि ते मासे पकडून आणतात त्याचं कसं आहे.
मावशी लेच झाले नाही, पसरून जाईना ती.
ठेवा त्याच्यात, ठेवा त्याच्यात.
ते ते ठेवतात ते आता.
हा लय भारी मासा मी आता पहिली बार बघितले, म्हणून मी म्हणलं व्हिडिओ काढावं म्हणलं जरा त्या माशाचा, म्हणून काढले मी.
लय भारी लय भारी, बस पोट भरलं. हो हो, हे घ्या हे घ्या, किलोभर घ्यावा.
थांबा ना मला
याचा कुठं काढता व्हिडिओ? पापलेट सुरमईचा काढायचा.
पापलेट कुठं जाते हो सुरमा बिरमा तसल्याच काढायला व्हिडिओ.
चला, लय वास वाढला इथं माशाचा.
हा ना,
मला सण होत ते बाबाने आणले.
कोण आणले ते? हं लय मोठे आपल्या नदीत आहे काय तसलं?
शंभरला
तळ्यातले, धरणातले.
तळ्यातलं आहे का? हा अरे बाप,
शंभरला असेल तर बोलवा बाबाला.
वा वा लय भारी.
कापा की मालक कोंबडी पटकन.
एक किलो चिकन गरमागरम मस्त छान करायचं. कुठले माशेन बिशेन आपल्याला ते करता पण येत नाही आणि ते खायला पण नाही जमत.
खाली गाड्या बघ, गाडी.
व्हिडिओ काढला लय मोठं, केवढा मोठा मासा माहिती आहे का? अगदी दे ए पळ सगळ्याच्या सोबत सोबत येत जा की बाई.
पटकन ये. तिथे लय मोठा मासा आहे. कुठे?
ते त्या माता माणसापाशी तुम्ही बघितलं तर म्हणशाल काय एवढा मोठा कुठं असतो का मासा.
कुठे?
हा लय भारी मासा.
दाखव. सांगितलं ऐकलं तू.
आलू आलू
बोनस
गर्दी करायला इथे.
ओ ओआरएस द्या,
आलू आलू बीस
हाँ, दस दस
ओआरएस
बाती.
पावडर लिक्विड.
लिक्विड नाही पावडर.
अजून काय द्यायचं?
आणि ओमीच्या ओमीच्या दहा रुपयाच्या गोळ्यात, ओमीच्या गोळ्या चार.
एक यू आर एस तीन पेटी है वहाँ।
पावडर
पेटी में कितना सचेत हो गया मामा?
सोलह बॉक्स है, सोलह गुणिले चार है।
सोलह से चालीस रो एक आउट रहा है, चालीस रो एक आउट रहा है।
वैसे सोलह अट्ठेचालीस अट्ठेचालीस बॉक्स है, सत्तेचालीस बॉक्स है.
तो कभी यहाँ पेटी में सोलह बॉक्स है, कोई पता ही हो गया।
कशात टाकतेस तू? अगं ह्याच्यात नको, तू पॉकेटमध्ये टाक.
एक ही डॉक्टर है वास्तव में चिखली में एक ही।
ह्याच्यात टाक टाक धर, ह्याच्यात टाक, त्या पाकिटात टाका.
आई आणि दाखव ना माशी.
दाखवते ना मी व्हिडिओ बनवलाय तुम्हाला.
दो बॉटल है एक मैं अभी
खरंच म्हणशाल तुम्ही व्हिडिओ कसला भारी बाई म्हणशाल.
वो एक्चुअली गम पेन
टाक त्याच्यात.
मला पण ओव्हर
डाला था और भी एक आया था पूरा सात बॉटल का, तो मेरा मेडिकल
ए चल तिकडे मला अद्रक घ्यायची, आलं घ्यायला जायचे प पटकन.
दाखव ना.
ओ पैसे दिले बरं का स्कॅन करून.
झालं चिकन झालं, अद्रक राहिले आता अद्रक. आणि दाडे कोणचा मसाला ग? हा मी अद्रक घ्यायला चालेल, थांब. भाजी बघू कशा मी ती एक चाळीसला तीसला द्या की एक मला तीसला. अद्रक घ्यायची होती मला. अ, कुठे गेले? बाहेर गेले. आलं घ्यायचे. ए शापूची भाजी कितीला रे बाळा? वीसला एक, तीसला दोन. मग आता आलंच तर हो कसरचा गणपतीचा एक व्हिडिओ.
आई टेजवर जायचं का पाया पडायला?
सरक लांब बघू दे जरा झाज. हे बघा गणपती मंडळाचा बसलेला आहे गणपती.
पाया पडू ना.
सरक लांब. काय नाही होत. खाल्ले का थोडीच? कोथमीरचं काय हाय ते हाय, टोमॅटो मी घेतलेलं आहे. द्या बरं.
कोथमीर इथं राहिली असते का आतापर्यंत सकाळची?
का बरं असं झाले?
ते आधीच खराब असते.
हा
झालं अर्धा पंधरा ऑगस्ट ऐंशी.
काय बाया इथून गाडी आली, जरा साईडला थांबा, थोडं साईडला थांबा. काकडी कशी हो?
आज तारीख किती आहे? एक पच्चीस पच्चीस पन्नास झाले.
द्या बरं मला ही काकडी. चला झाला भाजीपाला, गणपती पण दाखवून झाला, बाजार पण झाला. चला बाय. ठेवते मी मसाल्याची पुडी ठेवते. कोणता ग? मटन मसाला. तर ते पाकिटात पुढे पाकिट पाकिट आहे.
बोले
हा हा
आई तिथं पण
अगं मला घरी मग चपला बिपला आणून ठेवल्यात मी विकायला, मग ते कसं करायचं सांग बरं.
आई तिथल्या पण
माहिती का तुला?
हा आई मी आणले असते.
ये आता.
आई चल ना तिकडं पाया पडू, तिथं पण बनतात.
इकडून रू.